मुंबईच्या साकीनाका परिसरात ड्रोन दिसल्याचा दावा, एअर सिस्टीम अलर्ट मोडवर, अजितदादांच्या हेलिकॉप्टरला उड्डाणाची परवानगी नाकारली. गुरुवारी रात्री पाकिस्तान सैन्याने भारताच्या सीमारेषेवर 15 ठिकाणी हल्ला केला. या हल्ल्यात ड्रोन्स, रॉकेट लॉन्चर्स, क्षेपणास्त्रांचा वापर करण्यात आला. मात्र भारताने S-400 air defence system, N-17 gun, ZU-23 mm anti aircraft आणि गन आणि शिल्का प्रणालीच्या मदतीनं पाकिस्तानचा हा हल्ला निष्फळ ठरवला. या कारवाई दरम्यान भारतीय नौदलाच्या INS Vikrant आणि कोलकाता क्लास डिस्ट्रॉयर युद्धनौकांनी कराची बंदरावर जोरदार प्रत्युत्तर दिले. याचवेळी भारतीय वायुदलानं पाकिस्तानातील प्रमुख शहरांवर रात्रभर ड्रोन हल्ले करत शत्रूला जबर धक्का दिलाय. त्यामुळे भारत पाकिस्तानमधील तणाव अधिक तीव्र झाल्याचं स्पष्ट झालंय. आणि त्यातच मुंबईतून एक धक्कादायक माहिती समोर येते. साकीनाका परिसरात संशयास्पद ड्रोन दिसल्याचा दावा काही स्थानिक नागरिकांनी केला आहे. सहार विमानतळाजवळून मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला या संदर्भात माहिती देण्यात आली. यानंतर पोलीस यंत्रणा तात्काळ सतर्क झाली आहे. तर मुंबईच्या साकीनाका परिसरात ड्रोन दिसल्याचा दावा स्थानिकांनी केल्यानंतर एअर सिस्टीम अलर्ट मोडवर आलेली आहे. प्रत्येक उड्डाणाची चेकिंग केली जाते. त्यातच उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या हेलिकॉप्टरचं उड्डाण करण्यास परवानगी नाकारण्यात आल्याची माहिती मिळते आहे. ajitpawar हे सध्या साताऱ्यात असून ते बायरोड मुंबईला येत असल्याचं वृत्त आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.